प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
त्या दिंडोरी लोकसभेचं प्रचार चालू आहे जोरदार आणि या प्रचारामध्ये आता वि- विकासाचे विविध मुद्दे आज अ, समाजामध्ये दिसत आहे, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल किंवा नेमकं कोणतं सरकार आलं पाहिजे?
हा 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 आम्हाला सरकार पाहिजे आता समजा काँग्रेस सरकार, कारण यांनी ना परवा गेलं कांद्याचं फार शेतकऱ्याच्या भाजपने, त्याच्याकरता नाही ना दिंडोरीमध्ये आता आम्हाला भारताबाई लागत नाही ते आता पवार काय केलं
आता जी सध्या जी वाढती महागाई आहे किंवा आता तुम्ही जे पेट्रोल टाकताय त्या संदर्भात काय सांगाल?
अहो पेट्रोल काय त्यांनी सारं दर्याच्यावर जी एस टी लागू केलं, काय आहे सारं शेतकरी सारं त्यांच्या बोकटा करतो शेतकऱ्याच्या, काय राहिलं.
आपलं नाव काय?
गंगाधर कारभारी.
आता आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या पिकाला भाव नाही, आम्हाला ते भाव पाहिजे.
जो तुम्हाला असं वाटतं की नेमकं कोणते उमेदवार निवडून गेले पाहिजे? भारतीताई या भाजपकडून उभे आहे आणि अं, महाविकास आघाडीकडून अं, भास्कर भगरे हे उमेदवार आहे, तर तुम्ही कोणाला मत देणार?
त्यांना तुम्ही आता नाव घेतलं.
कोणाला? भास्कर भगरे.
शेतकरी आहात, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहे, काय होईल असं तुमच्या मतदारसंघामध्ये असं तुम्हाला वाटतं?
आता बीजेपीला धोका होणार आहे, कारण शेतकरी विरोधी सरकार आहे.
बीजेपीला धोका होणार आहे.
कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हम्म, त्याच्यामुळे ते धोका होणार त्यांना.
अच्छा अच्छा, म्हणजे सरकारच्या धोरणावरती तुम्ही खुश नाही?
नाही, अजिबात नाही.
अच्छा, म्हणून तुम्ही महाविकास आघाडी का महायुती?
महायुती.
महा
म्हणजे नाही नाही, हे आम्ही शरद शरद तुतारी.
नाही नाही, मला एक चिन्ह आहे महा तुतारी. अच्छा, म्हणजे तुमचं मत जे आहे शरद पवार साहेबांना.
हम्म. सगळ्यांचाच आहे, सगळेच नाराज आहे शेतकरी, जवळजवळ सगळेच नाराज आहे.
अच्छा, दुधाचा व्यवसाय आहे तुमचा?
आहे दुधाचा.
काय भाव भाव मिळतो का?
पाणी पाण्याच्या बाटली इतका भाव मिळतो, पाण्याची बाटली महाग आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही या सरकारवरती नाराज आहे.
शंभर टक्के नाराज आहे.
तुम्ही काय करता? नाही नाही, बोला बोला. काका, तुम्ही ज्येष्ठ आहात, सिनियर आहात आणि तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. अनेक सरकारं आली आणि अनेक सरकारं गेली. गेल्या दहा वर्षामध्ये भाजपने जी सत्ता भोगली किंवा जे निर्णय घेतले त्या धोरणामध्ये किंवा त्या धोरणाविषयी काय सांगाल तुम्ही?
तसं पाहिलं तर आता मोदी साहेबांचं सरकार, तसं त्यांचं काम खरोखर चांगलं आहे.
हां.
कांद्याचा प्रश्न सोडला तर बाकीचं बरंचसं त्यांचं चांगलं आहे आणि बाकी बाहेरच्या देशामध्ये सुद्धा त्यांचं मोठं वर्चस्व आहे. आपल्याला भारताला दुसऱ्या देशाचा त्यांच्यामुळे कोणा म्हणजे धोका होऊ शकत नाही, एवढी त्यांच्यात पॉवर आहे असं. आणि भारतीताईंनी कामं केले आहे. आता कसं आहे, भारतीताई असं प्रत्येक आता हे अंदरसूल खेड्यात आली, आता प्रत्येक खेड्यात ती जाऊ शकत नाही, म्हणजे तिचे कामं जे असतात ते वरच्या लेवलला असतात.
अच्छा.
हे खेड्यातले जे काम आहे, समजा अंदरसूलचं काम आहे, इथं ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, हे यांनी करायचे कामं असतात.
हम्म.
आणि खासदारचं काय काम असतं हेच नेमकं लोकांना समजत नाही.
उद्या मला हे सांगा का आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
मोदी साहेब यायला पाहिजे.
अच्छा, काय कारण त्याचं?
केंद्र केंद्रासाठी.
केंद्रासाठी.
हो.
अच्छा, आणि तुमच्या मतदारसंघासाठी?
मतदारसा खाली खाली कोणी गेलं त्याशी नाही, पण केंद्रात मोदी साहेब पाहिजे.
हा, नाही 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 तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये काय व्हायला पाहिजे?
आता कोणाचं मत काय, कोणाचं काय, मोदी साहेबासाठी आम्ही मतदान करणार आहे.
तुमचं मत सांगा मला. अच्छा, काय म्हणाल तुम्ही? यांनी जी प्रतिक्रिया दिली त्याच्याशी सहमत आहेत का आपण?
नाही ना, केंद्रामध्ये तर पंजाब पंजाब पाहिजे.
काय पंजा पाहिजे? अच्छा, का बरं पंजा पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता हे मोदी सरकारने तरी काय केलं हो आपल्यासाठी?
काहीच केलं नाही.
काय केलेलं आहे?
काय करता तुम्ही, काय व्यवसाय करता?
आता आमचं काय मोलमजुरीच काम आहे.
मोलमजुरीचं काम आहे. म्हणजे सामान्य माणसासाठी मोदींनी काही केलं नाही.
हो हो. सामान्य माणसासाठी काय, फक्त रेशन दिला तर रेशन देऊन काय उपयोग केला सांगा बरं?
अच्छा,
आज तुम्हाला स्वातंत्र्य मिळून किती दिवस झालेले आणि फक्त रेशन फ्री देतात. रेशन फ्री देऊन काय करतात? काय त्याच्यातून काय मतलब नाही साधत.
मग त्याच्यामुळे बदल अपेक्षित आहे.
बदल अपेक्षित आहेच.
आम्हाला काय कळत नाही त्याच्यातलं, काय बोलायचं ते.
मत तर द्यावं लागेल ना, कळालं नाही तरी, बरोबर आहे का नाही?
हा, मत तर द्यावा लागेल. हा, मत द्यावा.
मग तुमची काय इच्छा आहे, कोणाला देणार?
देऊ मग. कोण उभं राहत मला काय माहिती.
शरद पवार साहेबांना देणार की मोदी साहेबांना देणार हे सांगा,
हा, देव शरद पवारला.
जोरात बोला.
हा, देव शरद शरद पवार.
कोणाला? अच्छा, या सरकारवरती खुश आहात ना?
नाही.
नाही? अच्छा, महिलांना तर पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे, पाच वर्ष दोन वर्षापासून तुम्हाला धान्य फुकट मिळतंय तरी खुश नाही का?
एका हाताने देते आणि एका हाताने काढून घेते.
त्याच्यामुळे मग सरकारला, या विद्यमान सरकारला,
मग धान्य फुकट देतात तर कांद्याला भाव नाही देत.
अच्छा,
आणि मग कांद्याचे पैसे आम्हाला कमी दिले जाते आणि इकडून मग हे फुकट दिले असं दाखवता ना फक्त.
म्हणजे सरकारवरती खुश नाहीत तुम्ही?
नाही.
नाही. मग मत देणार का तुम्ही?
नाही देणार.
नाही देणार. जोरात बोला.
नाही.
नाही. काय नाव आहे तुमचं?
मनीषा दाभाडे.
मनीषा दाभाडे. कुठले आहे तुम्ही?
गोगटे.
बोगटे. काय वाटतं तुम्हाला यंदा निवडणुकीमध्ये काय होईल?
बोला बोला. सरकारवरती खुश आहात का तुम्ही?
नाही.
नाही. मग यंदाचं मत कोणाला?
पाहू वेळेवर आता.
वेळेवर पाहू. अच्छा. या ठिकाणी सरकारच्या त्या धोरणावरती एका महिलाने आपल्या नाराजी व्यक्त केलेली आहे, तर एकीने सांगितलं आपल्याला आम्ही वेळेवर बघू. काय नाव आहे तुमचं?
संगीता दाभाडे.
संगीता दाभाडे. तुम्ही पण सगळं दाभाडेच आहे का? अच्छा. काय वाटतं तुम्हाला यंदा या निवडणुकीवरती निवडणुकीमध्ये सरकारच्या धोरणावरती आपण खुश आहात का?
आहे. आता खुश तर नाहीच आहे, पण मग आपलं आता काय ते मालाला काही भाव बिव काहीच देखील नाही, भाजीपाल्याला याला त्याला.
अच्छा. मग आता बदल होईल का सरकारमध्ये असं वाटतं तुम्हाला?
आता आता काय हातात नाही ना ते आता.
नाही नाही, तुमचं मत सांगा. तुमचं तुमच्या हातात नाहीये, पण तुमचं मत सांगा तुम्ही.
हा, मग आता सरकारने जर दिलाच भाव आता.
आता निवडणुका चालू आहे, आता काय भाव देणार आहे?
हा, बदल व्हायलाच पाहिजे ना असं.
बदल व्हायला पाहिजे.
नुसतं आर.
मध्ये उत्पादित केलेला मालाला भाव नाही असा लोकांचा किंवा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
नाही आहे. हो, खरं आहे ना.
तर आता तुमचं काय मत आहे याच्यावरती?
अं, आता मी दहा वर्षापासून बघतोय ना, तर शेतीमाल कुठला बी जो नेमका काढणीस आला, मार्केटला न्यायची वेळ आली का बाजार भाव लगेच डाऊन होऊन जाते आणि कोणतं कुठला माल करा कशालाच भाव नाही, का कोणत्याच पिकाला बाजार नाही असं.
हां. अच्छा.
हं.
मग आता हे जे सरकार आहे त्याच्यावरती आपण खुश आहात का?
आणि त्यांच्या शेतीविषयी जे धोरण आहे त्यांचं ते प्रत्येक वेळेस चुकीचंच आहे.
हां. हां.
अं, कांद्याची निर्यातीच्या वेळेस नेमकं निर्यात बंद करून टाकत्या आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होऊन जातं.
हां.
आणि बाजार, आंतरराष्ट्रीय बाजार तर हे जर बघितलं तर बाजार चांगले असत्या शेतीमालाला, पण आपल्याच देशातून निर्यात न केल्यामुळं इथं बाजारभाव कमी राहते.
मला हे सांगायचं आहे का आता महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. तर महाविकास आघाडी का बरं?
अं, कारण त्यांच्यात कसं आहे न, इथून म्हणजे अं, दुसऱ्या ये- ये- सर्व पक्षांचं ते एकत्र येऊन त्यांनी एक स्वतःचं हे तयार केलं आहे आणि त्यांना शेतीविषयी थोडंसं क- पहिले सत्तेत असल्यानंतर त्यांना थो शेतकऱ्याविषयी थोडी जाण आहे, काय केल्याने काय होतं शेतीचं. आणि म आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचं कणा शेतीची आणि शेतीमालालाच बाजार नाही, त्याच्यामुळं मग ह्या सध्याच्या ज्या सरकारवर नाराज आहे म्हणून अं, बदल बी हवा असं वाटतं बुवा. अं, त्यांना थोडंसं क फरक जाणवतो आम्हाला.
म्हणजे हा देश जो आहे कृषीप्रधान देश आहे आणि भारताची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यांवरती अवलंबून आहे आणि त्यामुळे हे सरकार निश्चितच शेतकऱ्यांसाठी काम करेल असं तुम्हाला वाटतंय का?
देश आहे, हो. अवलंबून आहे, हो. वाटतंय, हो हो.
अच्छा. काय नाव आहे तुमचं?
किरण रेवजी कोतकर,
कोतकर. राहायला कुठे आहे?
गोलेवाडी.
आज आपण धामणगावमध्ये कांदा उत्पादक शेतकरी रामभाऊ कदम यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत का यांचे संपूर्ण कुटुंब जे आहे कांदा जो आहे तो भरला जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कांदा उत्पादकाचा हा भाग आहे आणि नेमका या कांदा कांद्याला सध्या भाव नाही आणि म्हणून काका काय नाव आहे तुमचं?
अशोक रामभाऊ कदम.
अच्छा, मला हे सांगा, सध्या कांद्याला भाव नाही आहे, बरोबर आहे?
बरोबर.
किती कांदा होता तुमचा?
कांदा आमचा नऊ दहा एकर होता.
अच्छा, किती पैसे झाले? झाले की भरपूर पैसे?
खर्च नाही फिटला.
खर्च फिटला. मग आता सध्याचं जे शासन आहे किंवा सरकार आहे त्याच्यावरती तुम्ही काय खुश आहात का नाराज आहात?
खुश पण आहोत आणि नाराज पण आहोत.
अच्छा, खुश कशामुळे आ- खुश आहात?
नरेंद्र मोदीची देशाकरता गरज आहे, पण शेतकऱ्यांचा त्यांनी विचार केला पाहिजे.
अच्छा.
शेतकऱ्यांना खर्च मामूर झाला ना.
अच्छा.
शेतीला रासायनिक खतं जर घ्यायचे ठरले तर अठरा टक्के जी एस टी लावलेलं आहे त्याच्यावर, आणि आम्हाला सहा हजार रुपये देता वर्षाला, आणि एक लाख रुपयेच खत घेता अठरा हजार काढून घेता.
अच्छा. अच्छा. अच्छा.
मग शेतकऱ्यांना जगायचं कसं?
मग तुम्ही आता एकीकडे म्हणता का आम्ही खुश आहोत, एकीकडे म्हणता की तुम्ही नाराज आहात.
तेच म्हणतो ना, खुश पण आहोत पण नाराज पण आहोत ना. देश वाचवण्याकरता मोदीची गरज आहे, पण शेतकरी वाचवण्याकरता मोदी निर्णय चांगले घेतले पाहिजे का जेणेकरून शेतकरी वाचला पाहिजेत ना आपला.
अच्छा. अच्छा. अच्छा.
नुसतं देशाचे बॉर्डर सुरक्षित ठेवून चालणार नाही ना, देशातली जनता पण सुरक्षित पाहिजे. नुसतं खाण्याचा विचार नाही केला पाहिजे ना, पिकांवराचा विचार केला पाहिजे.
मग मला असं सांगा का आता जो आहे यंदा लोकसभेची निवडणूक सुरू आहे, यामुळे आता यंदाच्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजेल का कमळ फुलेल?
तुतारी तर वाजली पाहिजेत.
तुतारी वाजली पाहिजे.
मग कमीत कमी त्यांना समजलं पाहिजे का कांद्याच्या मतदारसंघामध्ये जे शेतकरी जागृत झालेला आहे.
अच्छा, म्हणजे तुमची त्या मोदी संदर्भामध्ये तुम्ही खुश आहात, परंतु धोरणामुळे तुम्ही नाराज आहात.
मोदीचे शेतकरी धोरण शेतकरी विरोधात आहे ना,
अच्छा, यामुळे तुम्ही आता नाराज आहात.
शंभर टक्के.
अच्छा, वहिनी मला हे सांगा का तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतामध्ये राबतात, पाणी भरतात, खतं असतील, बी बियाणं असतील, त्यांना तुम्ही जे आहे खूप मेहनत करतात आणि त्याच्यानंतरही तुमच्या कांद्याला जर भाव मिळत नसेल तर तुम्ही काय सांगाल सरकारच्या या धोरणाला?
आम्ही नाराजच आहे ना सरकारवर.
अच्छा.
आम्हाला जर अं, जे खर्च करेल तो पण निघत नाही, तर मग आम्ही नाराजच राहणार ना.
हां. अच्छा, मग यंदा काय तुम्हाला असं वाटतं का सरकारमध्ये बदल झाला पाहिजे असं वाटतं?
आम्हाला काय जे जे फायदा करतील ते अं, मोदी ना आता बी कांद्याची निर्यात उठी द्या बंद करत्या, कांद्याची निर्यात उठी द्या बंद करत्या, दस ते खेळ लावल्यावानी.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहात का मग?
मग नाराज आहे ना.
अच्छा, मला हे सांगा, या आजीबाई आहे या ठिकाणी, एवढं वय झालं, आजी काय वय आहे तुमचं, नाव काय आहे तुमचं सांगा मला. व- नाव सांगा तुमचं, काय नाव आहे, नाव सांगा ना, नाव सांगा, सांगा.
ए नको लागू.
इंदुबाई.
इंदुबाई. किती वय आहे तुमचं?
पंच्याहत्तर.
किती वय वय किती आहे?
पंच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आता तुमची ही सुनबाई आहे आणि मुलगा आहे, त्याच्याबरोबर तुम्ही शेतामध्ये राबतात, बरोबर आहे? तरी सुद्धा कांद्याला भाव मिळत नाही. आता तुम्ही कांदा वेचायचं काम करता आहे. मला हे सांगा का या सरकारवरती तुम्ही खुश आहात का?
नाही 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 ना.
हा, खुश नाहीये? मग आता मत देणार का तुम्ही या सरकारला?
नाही नाही.
जोरात बोला.
नाही ना.
नाही देणार का बरं?
भाव नाही आम्हाला, मग काय द्यायचं?
अच्छा, म्हणजे तुमच्या शेतीमालाला भाव पाहिजे.
मग.
हे होतं कदम कुटुंब धामणगावचं आणि या ठिकाणी हे जे आहे कांदा वेचत आहात आणि यांच्या शेतीमालाला किंवा कांद्याला भाव नाही आणि म्हणून यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या या धोरणाविरोधामध्ये आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. हितेश दाभाडेसह न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, धामणगाव.